पावसाळा सुरू झाला की सर्वांच्या नजरा वळतात त्या धरणांकडे. धरणात किती पाणीसाठा जमा झाला, किती पाणीसाठा शिल्लक आहे या सर्व बातम्यांकडे. आता बातमी आहे उजनी धरणाच्या संदर्भातली. घाटमाथ्यासह भीमा खोऱ्यात धोधो कोसळणाऱ्या पावसामुळे सोलापूर जिल्ह्यातील उजनी धरणात अवघ्या 5 दिवसात 26 TMC म्हणजेच 50% उपयुक्त पाणीसाठा वधारलाय. गेल्या वर्षी याच दिवशी हेच धरण वजा 8% भरलं होतं. आज बुधवार 31 जुलै उजनी धरणाचे संध्याकाळचे 6 वाजेचे अपडेट आलेले आहेत. ते अपडेट पाहण्याआधी आपण जर HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे जे काही अपडेट्स असतील ते लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि या बातमीचा देखील तुम्हाला नक्कीच फायदा होईल. ही बातमी आपल्या बळीराजापर्यंत देखील नक्की पोहोचवा. तर आज धरणाचे सायंकाळी 6 वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरण हे प्लस 54.3% झालं असून उजनीत एकूण पाणीसाठा हा 92.60 TMC इतका झालाय. बंड गार्डन इथून 26,824 क्युसेक वेगानं दौंडच्या दिशेनं पाणी सोडलं जात असल्यानं दौंड इथून उजनी धरणात येणाऱ्या पाण्याचा विसर्ग 26,878 क्युसेक आहे. आज सकाळी 6च्या तुलनेत विसर्गात वाढ झालेली आहे. सकाळी दौंड इथून 20,852 क्युसेक येत होता. असेच धरणांचे अपडेट्स पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.